ओ सासरे बुवा तुम्ही संध्याकाळचं काय जेवणार आहे नाही नाही संध्याकाळचं जेवण मी अजिबात करणार नाही माझी डिरी लय वाढवल्या बर बर ओ भाऊजी तुम्ही संध्याकाळचं काय जेवणार आहे हो नाही वहिनी आम्ही दोघ पण आमच्या मित्राचा वाढदिवस आहे तिथे जेव्हा जाणार आहे ठीक आहे भाऊजी स्वर बाळा तू काय जेवण करणार आहेस नाही नाही मी नाही जेवणार आत्ताला दिलेला लाडू खाणार आहे बर बाळा ओ तुम्ही काय जेवणार आहे जेवणार आहे का म्हणजे हे का विचारायची पद्धत झाली का चपात्या कर मी पनीर जाऊन आणतो पनीरची भाजी कर आणि मस्त पैकी कोशिंबीर कर आणि मला जिरा राईस आवडते जिरा राईस पण ठीक आहे करते तुम्ही या तुम्हाला पिशवी देते तुम्ही जाऊन पनीर आणा म्हणून बाबा आजपासून मी रोज डाएट करणार आहे आठवड्यात फक्त एकदाच जेवणारे तेही महापुरता असलं तर नाहीतर चक्क बसे